लक्ष्मी माता अर्बन बँकेमध्ये एकोणऐंशी लाख सदुसष्ट हजार तीनशे चोवीस रुपयाचा अपहार केल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी चेअरमन व्यवस्थापकाविरुद्ध वडवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील गुन्हा दिनांक नऊ जून रोजी सायंकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी दाखल केला आहे, अशी माहिती आज दहा जून रोजी सोमवारी सायंकाळी पाच वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. बीड शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये जिजाऊ, ज्ञानराधा, साईराम, राजस्थानी या मल्टीस्टेटमधील घोटाळे ताजे असतानाच बीड जिल्ह्यातील असाच आणखी एक घोटाळा समोर आला आहे. वडवणी येथील लक्ष्मीमाता अर्बन क्रेडिट निधी लिमिटेड शाखेत एकोणऐंशी लाख सदुसष्ट हजार तीनशे चोवीस रुपयाचा अपहार झाल्याचे उघडकीस आले आहे. वडवणी येथील लक्ष्मीमाता अर्बन क्रेडिट निधी लिमिटेडचे ठेवीदार लालासाहेब निवृत्ती आंधाळे, राहणार पिंपळारुई, तालुका वडवणी यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की लक्ष्मीमाता अर्बन शाखेत चेअरमन व व्यवस्थापक यांनी संगनमत करून माझ्यासह इतर ठेवीदारांना त्यांच्या बँकेत जास्त व्याजदर देऊ असे सांगून ठेवीदारांचा विश्वास संपादन केला. नंतर मात्र विश्वासघात करून ठेवीदारांची दिशाभूल करून एकोणऐंशी लाख सदुसष्ट हजार तीनशे चोवीस रुपयाचा अपहार करून फसवणूक केली. या प्रकरणी चेअरमन परमेश्वर गुलाब राठोड, राहणार नाळवंडी, तालुका बीड, शाखा व्यवस्थापक रामराज नागोराव तिडके, राहणार चिंचवण, तालुका वडवणी, शाखा व्यवस्थापक तसेच या दोघांच्या विरोधामध्ये कलम चारशे वीस, चारशे सहा, चारशे नऊ, चौतीस भादवीसह तीन चार महाराष्ट्र ठेवीदारांचे हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम प्रमाणे वडवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सिरसाट हे पुढील तपास करत आहेत.